रविकांत तुपकर यांनी सपत्नीक केले मतदान. मूळगाव असलेल्या सावळा येथील मतदान केंद्रावर केले मतदान. बुलढाणा जिल्ह्यात शेतकरी नेते अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी देखील आज सकाळीच आपल्या सावळा या मूळगावी जाऊन पत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांच्यासह मतदान केले आहे. बुलढाणा लोकसभेसाठी पक्ष आणि अपक्ष असे एकूण एकवीस उमेदवार आपले भवितव्य आजमावत आहेत. लोकशाहीमध्ये राजा बदलण्याची ताकद ही जनतेमध्ये असते. आयुष्यामधील पहिली निवडणूक मी लढतो आहे. जनतेचा मला भरभरून पाठिंबा मिळतो आहे. जे चिन्ह मला मिळालं त्या चिन्हाचं बटन दाबताना मला आनंद मिळाला. खूप चांगलं वातावरण आहे. चटणी भाकरी खाऊन जनतेने माझा प्रचार केला. जनतेचे उपकार मी कधीही विसरणार नाही असे सांगून तरुण तरुणी वृद्ध महिलांनी मतदानासाठी बाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहनही अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी यावेळी केले आहे.
थांबा जरा एक सेकंड. एक फोटो काढ मी. थांबा जरा बघू एक सेकंड.
आपण सकाळीच पहिल्या वेळी मतदान केलेलं आहे, काय नेमकी पहिली प्रतिक्रिया?
नाही, आज हा खऱ्या अर्थानं लोकशाहीचा उत्सव आहे, आनंदाचा दिवस आहे. लोकशाहीमध्ये राजा बदलण्याची ताकद ही जनतेमध्ये असते. आज बुलढाणा लोकसभा मतदारसंघातनं मी आयुष्यातली पहिली निवडणूक लढतो आहे आणि या निवडणुकीमध्ये जनतेचा मला भरभक्कम पाठिंबा मिळतो आहे. मी अतिशय छोट्या गावातून येतो. माझं गाव चारशे मताचं गाव आहे, अतिशय छोटं गाव आहे. मी आज मतदानाचा हक्क बजावला. जे चिन्ह मला मिळालं त्या चिन्हासमोर बटन दाबताना मला प्रचंड आनंद झाला, माझा ऊर भरून आला की ज्या चिन्हाचा प्रचार आम्ही गावागावात केला ते चिन्ह ते चिन्ह त्या ठिकाणी दाबून आज मी स्वतःला मतदान केलं. मरेपर्यंत विसरू शकत नाही. जे प्रेम मोठमोठ्या राजकारण्यांच्या वाट्याला आलं नाही ते प्रेम माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याच्या वाट्याला आलेलं आहे. मी लोकांना काहीच देऊ शकत नाही, पण चळवळीमध्ये जो बावीस वर्ष संघर्ष केला त्या संघर्षाची मजुरी देण्यासाठी लोकं आज खंबीरपणे माझ्या पाठीशी जनता उभी आहे. कोण कुठं प्रचार करतं आहे मला माहीत नाही. जनतेनेच ही निवडणूक आता हाती घेतलेली आहे आणि जनता ज्या निवडणुकीमध्ये जनतेचा विजय प्राप्त होणार आहे, माझा म्हणजे जनतेचा विजय प्राप्त होणार आहे, असं सगळं चित्र आहे. नाही, मी बुलढाणा जिल्ह्यातल्या तमाम युवकांना, महिलांना, तरुणींना आणि सर्वसामान्य नागरिकांना एक असं आवाहन करतो की मतदानाला बाहेर पडा. हा मतदानाचा दिवस म्हणजे हॉलिडे म्हणून साजरा करू नका. जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे. आपण मतदानाच्या दिवशी जर बाहेर पडलो नाही तर पाच वर्ष अमुक माणसाने ढमुक केलं आणि टमुक माणसाने टमुक केलं असं म्हणण्याचा मग नैतिक अधिकार आपल्याला उरत नाही.